Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा नगर परिषद निवडणुकीसाठी मंगळवारी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला प्रचंड उत्साहात सुरुवात झाली. सकाळच्या कडाक्याच्या थंडीतही मतदारांनी आपला हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. मात्र या निवडणुकीत होम वोटिंगची सुविधा उपलब्ध नसल्याने अनेक आजारी, शारीरिकदृष्ट्या अपंग आणि अतिवृद्ध मतदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागल्याचं चित्र होते. लोकशाहीच्या या उत्सवात त्यांना सहभागी होण्यासाठी पराकाष्ठा करावी लागल्यामुळे अनेक सुजाण नागरिकांनी प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मतदानासाठी आलेल्या अनेक वृद्ध व्यक्तींना चालत मतदान केंद्रापर्यंत येणे, जिन्यावरून चढणे आणि रांगेत उभे राहणे अत्यंत कष्टप्रद ठरले. नव्वद वर्षांवरील अनेक मतदारांना त्यांच्या नातेवाईकांच्या आधाराने मतदानासाठी आणले गेले, तर काही अपंग मतदारांना विशेष आधार घेऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा लागला. मतदान केंद्रांबाहेर ही दृश्य पाहणाऱ्या नागरिकांमध्ये निवडणूक आयोगाच्या उदासीनतेबद्दल खंत व्यक्त होत होती. घरी बसून मतदान करण्याची सुविधा असती तर अंथरुणाला खिळलेल्या आणि नव्वद वर्षांवरील अनेक मतदारांना लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होता आले असते. त्यांच्या मूलभूत हक्कांपासून त्यांना वंचित राहावं लागलं नसतं, अशी तीव्र भावना एका नागरिकांनी व्यक्त केली आहे. होम वोटिंग नसल्याने अनेक आजारी आणि वृद्ध मतदारांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहावं लागतं. हे लोकशाहीसाठी योग्य नाही, अशी चर्चा मतदान केंद्राबाहेर रंगली होती. परंडा नगर परिषद निवडणुकीत प्रशासनाने या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केल्याबद्दल अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आगामी निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन होम वोटिंगची सुविधा तातडीने उपलब्ध करून द्यावी, अशी जोरदार मागणी या निमित्ताने परंडा शहरातील नागरिकांनी केली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.